केटीएचएम मध्ये कला शाखेसाठी स्टुडंट इंडक्शन प्रोग्राम. मराठा विद्याप्रसारक समाज संचलित गंगापूर रोडवरील केटीएचएम महाविद्यालयातील प्रथम वर्ष कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट इंडक्शन प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर हे होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताने करण्यात आली. सरस्वतीच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. समन्वयक डॉक्टर तुषार पाटील यांनी प्रास्ताविक केलं. प्रास्ताविकात स्टुडंट इंडक्शन प्रोग्रामचे स्वरूप, हेतू व महत्त्व याविषयी माहिती सांगितली. प्राचार्य डॉक्टर दरेकर यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासपूरक उपक्रमांविषयी माहिती सांगितली. तसेच महाविद्यालयातील सोयी सुविधांविषयी माहिती दिली. प्रमुख पाहुणे माजी विद्यार्थी तथा जव्हारचे नायब तहसीलदार दत्ता बोरसे यांनी आपल्या यशस्वी वाटचालीत केटीएचएम महाविद्यालयाच्या प्रेरक योगदानाविषयी विचार मांडले. त्याचबरोबर अथक मेहनत व नियोजनबद्ध अभ्यास केल्यास स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होता येतं, असा संदेशही विद्यार्थ्यांना दिला. यावेळी हिंदी डॉक्टर पी व्ही कोटमे, इंग्रजी डॉक्टर शरद बिन्नोर, अर्थशास्त्र डॉक्टर अमोल गायकवाड, भूगोल डॉक्टर संजय पगार, राज्यशास्त्र प्राध्यापक सुजित हंडोरे, मानसशास्त्र डॉक्टर संदीप माळी, मराठी डॉक्टर छाया शिंदे, समाजशास्त्र डॉक्टर दीपक शिंदे, संगीत प्राध्यापक प्रीतम नाखिल, इतिहास डॉक्टर संतोष शेलार यांनी आपापल्या विभागासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली. डॉक्टर जगदीश परदेशी, डॉक्टर पुरुषोत्तम तायडे, डॉक्टर उमेश शिंदे, डॉक्टर प्रशांत बनकर, प्राध्यापक माधुरी जाधव, प्राध्यापक सृष्टी देशमुख व कला शाखेतील सर्व प्राध्यापक यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलं. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर, उपप्राचार्य डॉक्टर पी व्ही कोटमे, डॉक्टर कल्पना आहिरे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. डॉक्टर संदीप भामरे यांनी सूत्रसंचालन केलं व आभार मानले. यांनीही केले मार्गदर्शन. विद्यार्थी विकास मंडळ डॉक्टर तुषार पाटील, राष्ट्रीय सेवा योजना डॉक्टर गोरक्षनाथ पिंगळे, परीक्षा विभाग प्राध्यापक एस आर शिरसाट, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण doctor Sharad Binnor, N C C naval doctor Yogesh Gangurde, N C C army doctor Sambhaji Pagar, N C C girls प्राध्यापक शैला मेंगाने, विशाखा समिती प्राध्यापक मीनाक्षी गवळी यांनीही विषयानुरूप मार्गदर्शन केलं. केटीएचएम महाविद्यालयातील स्टुडंट इंडक्शन प्रोग्राममध्ये मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर. व्यासपीठावर doctor P V Kotme, doctor Tushar Patil, doctor Kalpana Ahire, doctor Sandeep Bhamre.